आवडी चॅनेलवरून सर्वांना नमस्कार. गोड साखरेची कडू कहानी याच्या पाठीमागे आपण व्हिडिओ पाहिलेले आहेत. आता नेहमीच्या सालाबादप्रमाणे याही वर्षी ऊसतोडीला सुरुवात झालेली आहे. आमच्या या ऊसतोडी कामगारांची ही चिमुकली आईवडिलांच्याकडे बघत, आता आई येईल, मग आई येईल, मला घेईल आणि खाऊ पिऊ घालील, पण आईच्या पाठीमागे काम लागलेलं आहे. ती बिचारी पहिलं काम करणार आणि मग ह्या लेकरांच्याकडे पाहणार. बघा किती लहान बाळं आईच्या सुखासाठी आतुरतेनं वाट पाहत आहे. ह्यांची हाल अपेष्टा कोण पाहणार? चिमुकल्या, हे बाळ, ओ काय म्हणते? ठीक आहे. पहा, अशी ह्या उसाची, शेतकऱ्याच्या उसाची पळवापळवी आणि थोडक्यात सगळीजण फाडाफाडीच करणार आहे. मावशी, कुठल्या गावाहून आला? हा, ठीक आहे. जरा मावशी लाजते ती. कसं आहे, आता पहिलाच व्हिडिओ आहे हो. आणि आमच्या आवडी चॅनेलचे डायरेक्टर सुरेश चाळके यांच्या ऊसाची ऊसतोड सुरू आहे. कर्नाटकात इलेक्शनचं वारं नसल्यामुळं तिथले कारखाने सुरू झालेले आहेत. उदगीर वगैरे या ठिकाणी हे ऊस निघालेला आहे. हे आमचे शिलेदार, कारखान्यापर्यंत व्यवस्थित माल पोचवणारे. नमस्कार ड्रायव्हर साहेब. अहो, बसून बसून काहीतरी करूया की आपण. हे लोकांपर्यंत आपल्या हाल वनवास जाऊन दे. हां अण्णा, कुठल्या गाव? हां, धुळे जिल्हा. बर. आमच्याकडे बेतेवाड म्हणून एक शिक्षक होते धुळ्याचे, मास्तरला ह्याला ते इकडे शिकायला मिरजेला. शिस्तीने घ्या, शिस्तीने घ्या. ठीक आहे. आखो देखा हाल, उसाची पळवा पळवी, थोडक्यात शेतकऱ्याची फाडाफाडी. सांगण्याचं तात्पर्य म्हणजे या ऊसापासून गोड साखर तयार केली जाते, ऊस तयार केला जातो. आ बाबा, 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 बाबा रे बाबा, हा हा हा, छान. असू दे, आता काय करायचं? हिने कसं आहे, सगळ्यात प्यारे काय असेल तर आपलं बाळ. कुणाच्या जीवावर, कुणाच्या विश्वासावर टाकून यायचं? त्याचं बी हाल अपेष्टा तुमच्याबरोबर सुरू आहेत. पहा, ह्या ऊसाच्या मुळ्या अशा पद्धतीने बांधलेल्या आहेत. मुकादम साहेबांचं निवांत असते. सगळी जुळणी लावून देणे, करून घेणे, लक्ष ठेवणे, काय कमी जास्त सगळी त्यांच्या पोटाची काळजी घ्यायचं काम करत असतात. तर बाहेर जो ट्रॅक्टर उभा आहे तो दोन्ही बाजूने ह्यांनी ऊसतोड सुरू केलेली आहे. या मजुरांना जसं सोयीचं पडेल तसं, कारण भरलेला ट्रॅक्टर हा रानातून बाहेर येत नाही, त्यासाठी अर्धा बाहेर काढला जातो, रस्त्यावर उभा केला जातो आणि रस्त्याच्या जवळ तोडून अशा पद्धतीनं तो पुन्हा भरला जातो आणि त्यानंतर त्याची बांधणी केली जाते आणि मग कारखान्याला जाते. आणि तिथून तुम्हाला शेतकऱ्याचं ऑपरेशन ऊसाचं कसं होतं हे माहीतच आहे, त्याबद्दल मी आता काही जास्त सांगत नाही. काटा काटी काटा मारणे आणि काय काय मारणे आणि सगळ्यांच्या तावडीतनं काय येईल ती थोडीफार पावती शेतकऱ्याच्या हातात येते. असू दे, चालायचं. सगळ्या जगाची रीत झालेली आहे, एकमेकाला फाडणे आणि एकमेकाला खाणे. तर अशा ह्या मजुरांनी अशा ह्या भक्कम मुळ्या बांधलेल्या आहेत. दोघंजण या महिलांच्या डोक्यावर मुळी उचलून देण्याचं कामकाज करत आहेत. या ठिकाणी वयाचा वगैरे विचार नाही. दोन वयस्कर माणसं या महिलांच्या डोक्यावर मुळी उचलून देत आहेत. महिलांचे कारभारी ट्रॅक्टरवर घेत आहेत, व्यवस्थित रचत आहेत, बांधत आहेत आणि त्यांची ही चिल्लपुलं ही खेळत आहेत. ठीक आहे, प्रत्येकाची परिस्थिती आहे, असू दे. आता काय करायचं. गोड साखरेची कडू कहानी भर उन्हात सुरू झालेली आहे. चिखलात, पावसात, थंडी वाऱ्यात या सर्व लोकांना झुंज द्यावी लागते. बर दिवाणजी, काही माहिती सांगणार का? काय गाणी बिणी काय लावली नाहीत, काय नाही, डान्स बिन्स काय नाही का? पहिलाच दिवस म्हणून असं चाललं होय? बर बर बर.
पहिला दिवस आहे आज.
तर अशा ह्या टोळीमध्ये 15 गडी, 15 बायका आणि त्यांची 15 चिल्ली पिल्ली. चला, अरे संसार संसार किती सुखाचा संसार, अशा उन्हाच्या रटात काम केल्यावर बसती चटके. मामाश्री कसं काय, बरं आहे ना? हा, करा करा करा. आता केल्याशिवाय काय खायचं?
हां, ठीक आहे. माऊली आपल्या बाळाला पाणी पाजायला लागलेली आहे. आता ह्यांचीच अर्धी टोळी त्या बाजूला आहे. आता तिकडचा अर्धा व्हिडिओ घेतो. हां, किती स्वच्छंदी जीवन आहे बघा. अशा प्रकारे रस्त्यावरच ऊसाची ट्रॉली भरायचं कामकाज सुरू झाल्यामुळं वाहनांचे ट्रॅफिक जाम झालेले आहे. फक्त टू व्हीलर एका साईडनं जातात, फोर व्हीलर अशी थांबून राहतात. हा आमच्या शेजाऱ्यांचा चेतन पाटील यांचा ऊस हा गन्ना मास्टरला दिलेला आहे. तर गन्ना मास्टर म्हणजे काय, जी काही नर्सरीत ही ऊसाची बियाणं तयार करतात त्यांच्या ग्रुपला आणि या गन्ना मास्टरची ऊसाला उपयुक्त अशी खतं, तणनाशकं, लिक्विड इत्यादी दिलं जातं. तर अशा पद्धतीनं कारखाना, नर्सरी, रोपवाटिका, शिवाय गुराळ अशा अनेक प्रकारे रसवंतीगृह अनेक ठिकाणी ह्या ऊसाचं सॉर्टिंग केलं जातं. आवडी चॅनेलच्या डायरेक्टरनी स्वेच्छा घेतलेली आहे, तरी पण त्यांची आपण ओळख करून घेऊया. आपलं नाव सांगा हो.
नमस्कार, सूरज चाळके.
ओके, हा ऊस कुठं पाठवला आपण?
ही सांगली कारखाना, वसंतदादा शुगर.
ओके ओके. किती दिवस झालं सर सुरू झालेलं आहे?
कालपासून चालू.
काय दराची उचल वगैरे काय फोडली का?
नाही नाही, अजून काय नाही.
ठीक आहे. आमचे डायरेक्टर आहेत, सध्या कामात बिझी आहेत, केळीची बाग वगैरे आहे. आणि अशा पद्धतीनं या रस्त्याला येईपर्यंत अशी वाळू ट्रॉली भरली जाते. ठीक आहे. हे कारखान्याचे ड्रायव्हर वगैरे आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूया थोडी. ट्रॅफिक जाम झाल्यामुळं पाठीमागून कुठं वाहनं निघतात का हे पाहिलं जातं. बाळ, तू कितवीला आहेस रे शाळेला?
पाचवी.
कुठल्या शाळेला आहेस?
MGV.
हा माझा विद्यार्थी बघा, जरा उगराट आहे. हां हां, डॅम्बिश आहे, डॅम्बिश. अशा पद्धतीनं दोन टोळ्या आमच्या या डायरेक्टरच्या शेतामध्ये कार्यरत आहेत. निम्मी लोक ह्या ठिकाणी आहेत, निम्मी लोक त्या ठिकाणी आहेत. तो टेम्पो वगैरे आलेला आहे, तो वाडं नेण्यासाठी आलेला आहे. म्हणजे जनावरांच्यासाठी देखील या वाड्याची ओढाओढ ओढाताण सुरू असते. ठीक आहे. हे आपले आहेत कारखान्याचे ड्रायव्हर साहेब, ट्रॅक्टरचे ड्रायव्हर साहेब. आपलं जरा नाव सांगा हो.
मधु सरगर.
हां, आपला ट्रॅक्टर कुठल्या गावातला आला?
गावात आला बेवनूर म्हण.
बरं, बेवनूर, जत तालुका.
हां.
ठीक आहे, ठीक आहे.
ऊसवाडा आलाय बागणी रोजावाडी.
बर.
वडते सांगली कारखाना.
सांगली कारखाना, ठीक आहे. म्हणजे अशा प्रकारे तुमचा कारखान्याशी करार असतो.
हो.
त्याप्रमाणे तुम्ही जसं तुम्हाला कुपन मिळेल त्या पद्धतीनं तुम्ही ऊस वडत असता.
बरोबर आहे.
ठीक आहे. जरा हा धंदा पडतरीच आहे का?
आहे, पडतरीच म्हणायचा.
बसून काय करायचं?
हां.
काय मिळेल तेवढं आपलं घ्यायचं, ओम स्वाहा करायचं.
60-70 कोयत्याचं घर चालतंय, आपलं घर चालतंय.
अरे वा वा, छान छान. बघा, म्हणजे किती जनसेवा मोठी आहे.
हां.
60-70 लोकांचं घर चालतंय, त्यांचं घर चालतंय. ठीक आहे, धन्यवाद ड्रायव्हर साहेब.
हां.
तर अशा पद्धतीनं आवडीचा परिसर, बाजूचा ऊस, झेंडू, केळीच्या बागा, आणखीन भरपूर बागा आहेत. अवश्य आवडी परिसराला भेट द्यायला या. अशा पद्धतीनं जेवढा खेपेमध्ये बसेल तेवढा ऊस तोडला जातो, खेप भरली जाते, पुन्हा दुसऱ्या दिवशी राडगाडगं सुरू होतं. ठीक आहे, ओके. या ठिकाणी मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.